आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनी उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं या ठिकाणी जी बिघाडी झालेली आहे त्यामुळे मतदार संभ्रमात आहे. तर ही हा जो संभ्रम आहे हे संभ्रम दूर करणं गरजेचं आहे.
मतदारांनी खरं तर संभ्रमित होण्याची आवश्यकता नाही. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिलजी सावंत हेच आहेत आणि आपण ज्या ज्यांनी काँग्रेसकडून अर्ज भरला त्यांचं खरं तर एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी दोन्ही पक्षांकडे मुलाखती दिल्या होत्या. असं सहसा राजकारणात कधी ऐकिवात येत नाही आणि त्यामुळे इतका जो काही प्रवास होतोय म्हणजे पोटनिवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढून नंतर बी आर एसमध्ये प्रवेश करून पुन्हा बी आर एसमधून येऊन राष्ट्रवादी आणि काँग्रेस दोघांकडेही उमेदवारीसाठी मुलाखती देणं, मला वाटतं यामध्ये Pandharpur मंगळवेढ्याचा मतदार हा सुज्ञ आहे आणि हा सुज्ञ मतदार नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचंच बटण दाबेल याचा मला विश्वास आहे.
सर, Anil Sawant यांना ताकद देण्याकरता Sharad Pawar किंवा सुप्रिया सुळे यांच्या कोणाच्या सभा घेताय जयंत पाटील यांच्या?
पवार साहेबांची सभा
सुप्रियाताईंच्या सभेचा जो प्लॅनिंग आहे त्याचा विचार सुरू आहे, कारण एकूण जवळपास सत्याऐंशी जागी आपण लढवतो आहोत आणि त्यामध्ये हे करत असताना आज मी आवर्जून खरं तर आज एकूण सहा सभा आहेत, या सहा सभा असतानाही या मतदारसंघामध्ये एक वेगळा नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि हा नॅरेटिव्ह माझं इथे उपस्थित असणं हाच हा नॅरेटिव्ह खोडण्याचं एक सक्षम तुम्हाला उत्तर आहे. कारण एकूण सत्याऐंशी जागा लढत असताना इतक्या ठिकाणी सगळ्या नेत्यांना पोहोचणं हे खरं तर अवघड होतं, परंतु आज मी स्वतः सहा सहा सभा दिवसाला घेतोय, त्यातून आदरणीय पवार साहेबांची सभा किंवा सुप्रियाताईंची सभा कशी मॅनेज करतील याचा आमचा प्रयत्न सुरू आहे.
कैलासवासी गणपतराव गणपतआबा देशमुख यांच्यानंतर त्यांची नातू पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर देखील आघाडीत बिघाडी झाली.
Anil Sawant पाट
मात्र पवार Uddhav ठाकरेंची सभा झाली, मात्र पवार साहेबांना तिथं पण सभा दिली नाही. Pandharpur मध्ये देखील परिस्थिती बिकट आहे, या ठिकाणी देखील सभा नाही. कुठं तर बाय दिला काय अशीच एक चर्चा आहे जनतेमध्ये, मतदारांमध्ये.
मी त्याचंच उत्तर दिलं की अशी जी चर्चा घडवून आणली जाते ही मतदारांमध्ये नाही चर्चा, ज्यांना धोका वाटतोय अशा लोकांनी ही चर्चा घडवण्याचा जो प्रयत्न केलाय त्याचं उत्तर म्हणून आज मी स्वतः इथे उपस्थित आहे, मी स्वतः तुमच्याशी वार्तालाप करतोय आणि Pandharpur मंगळवेढ्याच्या जनतेला मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून कळकळीचं आवाहन करतोय की ई व्ही एमवर पाच नंबरचं बटन हे अनिलदादा सावंत यांचं आहे, त्यांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून अनिलदादांना प्रचंड बहुमताने विजयी करा हे मी स्वतः आवाहन करतो.
खासदार प्रणिती प्रणिती शिंदे
Anil
खासदार प्रणिती शिंदे म्हणतायत की
म्हटल्या होत्या की फक्त आपला भाजप विरोधक आहे, आम्ही म्हणजे दुसऱ्या पक्षाला गिनत देखील नाही, अशा
गिनत सुद्धा नाही,
गिनत देखील नाही.
पद्धतीचं राष्ट्रवादीचं एवढ्या मोठ्या
गिनती करत नाही.
या मतदारसंघात
पक्षाचं त्यांना भाषणामध्ये हे केलं.
कदाचित खासदार महोदयांचं त्यांच्या वरिष्ठांशी बोलणं झालं नसेल, त्यामुळे त्यांचं तसं विधान आलं असेल.
त्यांचे दोन दिवस Anil Sawant पाठिंबा देतील आम्हाला, त्यांनी निरेटिव्ह पसरवण्यास सुरुवात केलेली आहे.
हा,
सोशल मीडियावर ट्रेंड सुरू झालाय.
मी तुम्हाला म्हणतो की अशा कोणत्याही नॅरेटिव्हवर विश्वास ठेवण्याची काही आवश्यकता नाही.
सुरू केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढतोय आणि पूर्ण ताकदीने लढवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अनिल सावंतांच्या पाठीशी पूर्ण भक्कमपणे उभा आहे. यामध्ये कोणत्याही इतर नॅरेटिव्हवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही आणि तुतारी वाजवणारा माणूस हेच चिन्ह या मतदारसंघात विजयी होणार ही काळ्या दगडावरची रेष.
माळशिरसमध्ये उत्तम जानकर आपले उमेदवार आहेत. लक्ष्मण हाके यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि काल मराठा समाजाने पत्रकार परिषद घेतली. जर हाकेंना जर दौरा केला तर आम्ही त्यांना पाडणार असं म्हटलंय. आता काय तोडगा तुम्ही काढणार यावर?
कोणी कोणी
लक्ष्मण हाकेंनी उत्तम जानकरांना पाठिंबा दिलेला आहे.
हा
मराठा समाजानं पत्रकार परिषद घेतली आणि जर हाके आले, त्यांना जर पाठिंबा देऊन दौरा केला तर उत्तम जानकरांना पाडणार असं म्हटले. आता काय
तर मी आता त्या मतदारसंघात जाणार आहे, तिथल्या नेत्यांशी जर चर्चा झाली तर त्यातून नक्कीच सकारात्मक हा तोडगा काढला जाईल. आपण एक जर बारकाईने बघितलं तर महाविकास आघाडीचा जो वचननामा आहे, जो जाहीरनामा आहे, यामधली जी पंचसूत्री, यातलं पाचवं सूत्र हे सगळ्याच समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे जातनिहाय जनगणना. आणि जातनिहाय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर नेण्याचा जो प्रयत्न आहे, ज्यामध्ये सर्वच समाजांना न्याय देण्याची जी एक भूमिका आहे, सगळ्यांच्या ज्या न्याय्य मागण्या आहेत, या सर्व समाजांना न्याय देण्याची भूमिका ही महाविकास आघाडीने ठेवलेली आहे, त्यामुळे त्यातून तोडगा काढतात.
अमोलजी, आपला
काँग्रेसचे उमेदवार जे आहेत Bhagirath Bhalke, ते म्हणतायत की याबाबतचा महाविकास आघाडीने तोडगा काढावा, मला पाठिंबा द्यावा, अन्यथा माझी ताकद मोहोळ आणि वाड्यात आहे, तिथं मी माझी वेगळी भूमिका. थेट पवारांना इशारा देतात.
मला असं वाटतं की जे उमेदवार हे करतात ते नक्की काँग्रेसचे आहेत का, याविषयी काँग्रेसच्या मनामध्ये खात्री आहे का हे तपासणं गरजेचं आहे. कारण आम्ही स्वतःच बी आर एसचं विमान त्यांना घ्यायला आलेलं पाहिलं होतं आणि त्यानंतर जे काही सगळे फिरून प्रवास झालेले आहेत, त्यामुळे अशा कुठल्याही उमेदवारांनी थेट पवार साहेबांना आव्हान देणं, मला वाटतं त्यामध्ये मतदार सुज्ञ आहेत, मतदार बघून घेतील.
नाही, पण काँग्रेसने याच्यासाठी काळजी घेतली नाही का?
काल त्यांनी साहेब उद्धव ठाकरेंची पण भेट घेतली सोलापूरला.
थेट दिल्लीतून तिकीट जाहीर झालं त्यांचं, त्यावेळेस पवार साहेबांशी चर्चा करून किंवा उद्धव ठाकरेंशी चर्चा करून हा निर्णय घेणं गरजेचं होतं. काँग्रेसची
तर यामध्ये वर-, वरिष्ठ पातळीवर काही डिस्प्यूटच्या ज्या गोष्टी होत्या, या डिस्प्यूटच्या गोष्टींमध्ये एखाद दोन ठिकाणी मैत्रीपूर्ण ही लढत करण्याचा हा शेवटी निर्णय घेण्यात आला असावा, कारण जागा वाटपाला हा विलंब होत होता आणि या विलंबामुळे Mahavikas Aghadi जी सत्तेत येताना दिसते त्याला कुठेतरी गालबोट लागू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला असावा.
त्यांचं म्हणणं असं, पवार साहेबांकडे आम्ही गेलो होतो पण काही चुकीच्या लोकांनी चुकीचे संदेश दिल्यामुळे मला उमेदवारी मिळाली नाही, असा त्यांचा थेट आरोप आहे. काय
म्हणजे ते कबूल करतात, त्यांनी दोन दोन पक्षांकडे उमेदवारीसाठी मुलाखत दिली.
पवार साहेबांची सभा.
नाही, पण खासदार प्रणिती शिंदेचा अट्टहास या जागेसाठी होता.
आमची उमेदवारी
काय कारण आहे?
आम्ही Ajit Pawar मध्ये आता आमचे उमेदवार अनिल
प्रणितीताईंचा अट्टहास आहे,
मला वाटतं की खासदार महोदयांचा जो प्रश्न आहे तो आपण खासदार महोदयांना विचारलं तर जास्त बरं पडेल.
अमोलजी, अमोलजी, आपण राज्यभर फिरतायत, राज्यभरामध्ये वातावरण कसं आहे, महाविकास आघाडीची शक्यता आहे का?
मित्र पक्षाचे आपले खासदार.
शक्यता नाही, खात्री आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. जसं लोकसभा निवडणुकीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश हा एनडीए आघाडीला म्हणजे Mahayuti ला नडला होता, त्या पद्धती करून आलेलो नाही आणि त्यामुळे बॅगा तपासायच्या त्याला आक्षेप असण्याचं काहीच कारण नाही. नियम आहे, नियमानुसार करावं. पण याच पद्धतीनं जेव्हा माननीय पंतप्रधान येतात त्यांची कधी बॅग तपासली गेली का हो? माननीय मुख्यमंत्री येतात त्यांची बॅग तपासल्याचं मी अजून पाहिलेलं नाही. दोन दोन उपमुख्यमंत्री, आज मला कळलं एक अर्धे उपमुख्यमंत्री आज Pandharpur आत आहेत, त्यांच्या बॅगा तपासल्या गेल्या तर आवर्जून आपण मला सांगा, कारण ज्या गाड्या पकडल्या गेल्या, मागे खेड शिवापूरला जी गाडी पकडली गेली ती कोणत्या पक्षाची होती हे जर आपल्याला समोर पाहिलं तर अनेक ठिकाणी ही चर्चा आहे की दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन केलं, पण आता कदाचित वीस तारखेच्या आसपास वेगळं लक्ष्मी दर्शन सुद्धा हे केलं जाणार आहे. पण महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे. महाराष्ट्र हा विकला जात नाही, महाराष्ट्र हा झुकत नाही आणि त्यामुळे ही महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे. महाराष्ट्र स्वाभिमानानं उभा आहे.
काल आलेल्या सर्वेमध्ये Mahayuti कुठंतरी सत्तेवर येताना दाखवण्यात आली.
काल जो आलेला सर्वे आहे, हा सर्वे करणारी कंपनी जी आहे ही कंपनी काही महिन्यांपूर्वी माननीय गौतमभाई अदानी यांनी विकत घेतलेली कंपनी. त्यामुळे आपण जो सर्वे सांगता या ही कंपनी आधी अनिल अंबानींची होती आणि ती आता गौतमभाई अदानी यांनी विकत घेतलेली आहे. आणि मग एखाद्या उद्योगपतीची हजारो कोटींची गुंतवणूक असेल तर ती हजारो कोटींची गुंतवणूक सेफ ठेवण्यासाठी, तो इंटरेस्ट सेफगार्ड करण्यासाठी हे ग्राउंड तयार केलं जातंय का, किंवा ही दिशाभूल तयार केली जाते का, किंवा काठावरच्या मतदारांना इन्फ्लुएन्स करण्यासाठीचा हा प्रयत्न होतोय का? कारण तो जर सर्वे आपण बघितला त्यात दोन सर्वे आले. यामध्ये एक सर्वे जो आलेला आहे हा गौतमभाईंच्या कंपनीचा जो सर्वे आलेला आहे, म्हणजे त्या न्यूज एजन्सीचा, ही मोठी न्यूज एजन्सी आहे, त्यांचा जो सर्वे आला त्यामध्ये एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट आहे. म्हणजे विचार करा, प्लीजिंगवाला जो सर्वे आहे, जी कंपनी Mahayuti च्या फेवरमध्ये सर्वे देते ती सुद्धा काठावरचं बहुमत देते. याच्यामध्ये समजून घ्या की त्यांना सुद्धा रेटत नाहीये पुढं, की जरी खुश करायचं असलं तरी ते रेटत नाहीये पुढं, म्हणून त्यांना एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट वर थांबावं लागतंय. आणि महाराष्ट्रातली जर ग्राउंड रियालिटी बघितली तर महाराष्ट्रातल्या मतदारांनी ठरवलेलं आहे आणि हे सगळ्यांना कळून चुकलेलं आहे की Mahayuti कोणत्याही परिस्थितीत सत्तेत येणार नाही, सरकार येणार ते महाविकास आघाडीचंच आहे.
बटेंगे तो
बारामतीमध्ये Ajit Pawar अर्ज भरायचे आणि शेवटच्या सभेला परत यायचे, मात्र आता गावोगाव Ajit Pawar फिरत आहेत. भावनिक आवाहन करतात, लोकसभेला साहेबांना दिला, आता मला द्या.
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे.
जर ही परिस्थिती ओढवत असेल तर मी जे विधान म्हणालो त्या पद्धतीनं चुकीला एक वेळ माफी होते, गद्दारीला क्षमा होत नाही. आणि इतक्या दिग्गज नेत्यांना जर गावोगावी फिरावं लागत असेल तर जनतेचा मूड काय? म्हणजे माननीय अजितदादा तीस पस्तीस वर्ष समाजकारणात राजकारणात असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे जनतेचा मूड काय हे त्यांना नक्कीच समजलं असणार आहे आणि म्हणून त्यांना गावोगावी जाऊन भावनिक आवाहन करावं लागत असेल. याचाच दुसरा अर्थ हा होतो, जनतेने ठरवलंय की महाविकास आघाडीच सत्तेत आणायची, पक्ष फोडणं, चिन्ह पळवणं याला थारा महाराष्ट्रात नाही.
Pandharpur मतदार
किती आपल्या पक्षाचे किती आमदार निवडून येऊ शकतात राज्यात?
महाराष्ट्रात राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे किती आले?
हा,
आपल्या पक्षाचे किती आमदार राज्यात निवडून येऊ?
आम्ही सत्याऐंशी लढवतो, आमची तर इच्छा आहे सत्याऐंशी लढ जिंकले पाहिजे.
Pandharpur मतदारसंघ पवार साहेबांना मानणार आहे, पण मैत्रीपूर्ण लढत होते, मग हे कुठं ताळमेळ नसल्याचं होतं आहे का?
तर मी तुम्हाला याचं सगळं उत्तर दिलेलं आहे की यामध्ये ही जी काही मैत्रीपूर्ण लढत झाली, ही का झाली, कशामुळे झाली, ही निवडणुकीनंतर एकदा अनिल दादांना विजयाचा गुलाल लागला की त्यानंतर त्यावर सविस्तर चर्चा करता येईल.
आमदार आमदार
बटेंगे तो कटेंगे
सभा झाली नाही, Pandharpur मध्ये सभा झाली नाही तर वेगळा मेसेज जाऊ शकतो, त्याचा फायदा विरोधकांना होऊ शकतो.
याची आम्हाला खात्री आहे, म्हणून तर आज मी तुमच्याशी वार्तालाप करतोय.
अमोलजी, Mahayuti सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये जनतेसाठी काम केल्याचं सांगितलं जातं.
कोणी सांगितलं?
नाही नाही, Mahayuti सांगते आणि दुसरीकडे मात्र फिल्म सिटीतील सगळ्या सेलिब्रिटी प्रचारासाठी उतरवतात. ही वेळ का आली त्यांची?
मला वाटतं या पुन्हा प्रश्नातच उत्तर आहे. जेव्हा प्रॉडक्ट विकलं जात नाही ना तेव्हा त्याची जाहिरात जास्त करावी लागते आणि जर Mahayuti ने काम केलं असतं तर ते लोकांना कळलं असतं. एवढं म्हणजे एक एक योजना आणताना त्याच्यावर अडीचशे अडीचशे कोटी रुपये खर्च करायचे. योजना दूत सारखी योजना आणून एकूण खर्च जर बघितला तर हा सहाशे कोटी रुपये हा सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे. आम्ही टूथपेस्ट वापरतो, चप्पल घेतो, त्याच्यावर पण जीएसटी देतो आणि त्याचा पैसा जर तुम्ही केवळ तुमच्या प्रचारासाठी खर्च करत असाल तर जनता जाणते ना. आणि अशा पद्धतीनं काम नाही, जनतेमध्ये जनसमर्थन नाही आणि म्हणून इतक्या मोठमोठ्या जाहिराती कराव्या लागतात. ही वस्तुस्थिती.
आमदार शहाजी बापू पाटील म्हणतायत की उद्धव ठाकरेंना सुप्रिया सुळेंचा अडचण आहे मुख्यमंत्री होण्यासाठी, कितपत त्यात
बटेंगे तो कटेंगे,
काय काय
आमदार शहाजी बापू पाटील म्हणतात की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री होण्यासाठी सुप्रिया सुळेंची अडचण आहे.
काय विचार, काय लॉजिक, काय तर्क, एकदम ओके.
बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, याचा काय परिणाम होईल?
म्हणजे मला वाटतं माननीय पंतप्रधानांचं मी आभार मानलं पाहिजे की माननीय पंतप्रधानांनी अप्रत्यक्ष कबुली दिली आहे की दहा वर्ष सत्तेत असल्यानंतर सुद्धा ते देशाला सेफ ठेवू शकतले नाही आणि म्हणून त्यांनी ही कबुली दिली की काय, हा प्रश्न पहिला निर्माण होतो. दुसरा प्रश्न जो होतो, बटेंगे तो कटेंगे हा प्रचार जेव्हा Mahayuti ला करावा लागतो तेव्हा या पद्धतीनं पुन्हा एकदा कुठेतरी पोलरायझेशन करायचं, म्हणजे ज्या विकासाच्या जाहिराती तुम्ही म्हणत होतात, जे काम केलं म्हणत होतात, ते जर काम केलं असतं तर मग बटेंगे तो कटेंगे बोलण्याची काय गरज होती. पण बटेंगे तो कटेंगे हा विचार महाराष्ट्रात रुजू शकत नाही, महाराष्ट्र तो मान्य करत नाही. कारण या महाराष्ट्रानं अठरा पगड जातींना सोबत घेऊन निर्माण झालेलं स्वराज्य हे अनुभवलेलं आहे. तो छत्रपतींचा आदर्श आहे, फुले शाहू आंबेडकरांचा आदर्श आहे आणि महाराष्ट्राच्या कणखर पाषाणामध्ये बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज रुजू शकत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुन्हा एकदा बदलण्याचं काम अमित शहानी एक वक्तव्य केलं होतं परवा, की रामदास स्वामी एक संदर्भ.
मला वाटतं की माननीय अमितभाईंच्या मनातून अजूनही महाराजांनी सुरतेचा नक्षा उतरवल्याचा राग गेला नसावा आणि त्यामुळं त्यांनी एक इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला की महाराजांनी सुरत लुटून सिंधुदुर्ग उभा केला होता, स्वराज्यासाठी त्याचा उपयोग केला होता, परंतु आता मात्र महाराष्ट्रातले रोजगार लुटून सुरतला नेण्याचा त्यांचा डाव आहे आणि आता तो डाव महाराष्ट्र हाणून पाडणार हे बघितल्यानंतर कुठेतरी इतिहासाची छेडछाड करण्याचा प्रयत्न.
एकच महत्वाचं महत्वाचं एकच महत्वाचा सर, महत्वाचा प्रश्न आहे. Pandharpur भाजपचे नेते जिल्ह्यातले प्रशांत परिचारक यांनी काल एक टाकळीमध्ये स्टेटमेंट केलेलं आहे की Sharad Pawar हा भूतकाळ आहे महाराष्ट्राचा आणि भविष्यकाळ हा Devendra Fadanvis, Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे आहे.
मला वाटतं राजकीय अस्तित्वासाठी नक्कीच या गोष्टी त्यांना कराव्या लागत असतील, पण जर भूतकाळ स्वर्णिम असेल तर भविष्यकाळ आणि हा ज्यांच्याविषयी त्यांनी विधान केलं त्यांच्याविषयीची वस्तुस्थिती आणि वास्तविकता ही तपासून घेणं गरजेचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Thank you.
आभारी.